वेरुळ आरोग्य केंद्र रामभरोसे आहे. मृतदेहावरती शवविच्छेदनासाठी डॉक्टरच गायब आहे. तीन तास मृतदेह शवविच्छेदनासाठी पडून राहिलेला प्रकार हा समोर आलाय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद तालुक्यातील वेरुळ येथील प्राथमिक आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकाऱ्यांची अनुपस्थिती ही गंभीर समस्या सध्या बनलेली असून रविवारी पुन्हा एकदा आरोग्य व्यवस्थेमधील हल हलगर्जीपणाचं विदारक चित्र समोर आले. पळसगाव येथील बाबासाहेब दशरथ भोसले वय पंचावन्न यांनी पत्नी माहेरी गेल्याच्या कारणावरून दारूच्या नशेमध्ये स्वतःला जाळून घेत आत्महत्या केली आणि शवविच्छेदनासाठी डॉक्टर मात्र या आरोग्य केंद्रामध्ये नसल्याचा प्रकार हा समोर आलेला आहे.
बरं.
डेड बॉडी या ठिकाणी मी पावणे तीन वाजता पी एमच्या क्वार्टरला उतरलेली आहे, परंतु आता अद्यापपर्यंत कोणीही या ठिकाणी आलेलं नाही आहे.
तुम्ही विचारपूस केली का, कोणी आहे का डॉक्टर?
मी विचारपूस केली, मला वाटतं त्या ठिकाणी त्या सिस्टर आहेत, दिवे मॅडम, दिवे मॅडम या ठिकाणी आहेत, त्यांच्याशी मी स संपर्क साधला, त्यांच्या क्वार्टरला गेलो, परंतु त्यांनी सांगितलं तुम्ही तुमची प्रायव्हेट गाडी करा आणि खुलताबादला ग्रामीण रुग्णालयाला त्यांना घेऊन जा.
बरं.
या ठिकाणी आमचे एम ओ कुठेतरी नांदेड या ठिकाणी गेलेले.
आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. विजय चिडे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. विजय, वेरुळ प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये डॉक्टरच नाही आहेत आणि त्यामुळे नागरिकांची देखील गैरसोय निर्माण झालेली आहे. सविस्तर.
नक्कीच तेजसं पाहिलं छत्रपती संभाजीनगरमधील हा धक्कादायक प्रकार म्हणावा लागेल. खुलताबाद तालुक्यामधील वेरुळ येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये थेट डॉक्टरच नसल्याचं समोर आलेलं आहे. पळसगाव येथील बाबासाहेब दशरथ भोसले या व्यक्तीने जे आहे ते पत्नी माहेरी गेली या कारणास्तव स्वतःला पेटून घेऊन आत्महत्या केली. मात्र त्या आत्महत्या केल्यानंतर गावकऱ्यांनी वेरूळच्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये त्या शवविच्छेदनासाठी नेले होते, मात्र त्या ठिकाणी डॉक्टरच नसल्याचं समोर आलेलं आहे. तब्बल त्या ठिकाणी शवविच्छेदनासाठी मृतदेह जो आहे तो तब्बल चार तास त्या ठिकाणी पडून होता आणि त्यामुळे नागरिक जे नातेवाईक आहेत त्यांनी संताप जो आहे तो व्यक्त केलेला आहे. सतत वेरूळमध्ये जे आहे ते नागरिकांची आणि रुग्णांची गैरसोय होत असल्याचा देखील आरोप जो आहे तो त्यांच्या नातेवाईकांकडून करण्यात येत आहे. या ठिकाणी शवविच्छेदनासाठी गेल्यानंतर डॉक्टर्स त्या ठिकाणी नसल्याचे त्यांच्या निदर्शनात आले. संबंधित विभागाशी त्यांनी संपर्क केला, मात्र त्या ठिकाणचे जे वैद्यकीय अधिकारी आहेत ते काही कारणास्तव नांदेडला गेला असल्याचं त्यांना सांगण्यात आले. त्यानंतर बाबासाहेब भोसले या व्यक्तीचा मृतदेह जो आहे तो त्या नातेवाईकांना थेट खुलताबाद येथील ग्रामीण रुग्णालयात त्यांना न्यावा लागलेला आहे. त्यामुळे मोठी फरफड जी आहे ती या ठिकाणी निर्माण होत असती. त्यामुळे आता संबंधित अधिकाऱ्यावरती कडक कारवाई करावी अशी मागणी मृताच्या नातेवाईकांनी केलेली आहे.
अगदी सोबतच राहा विजय, आपल्याकडून अजून एका बातमीची तपशील जाणून घ्यायची आहे.